मनसे आणि uddhav thackeray यांची Shivsena युती करणार याच्या चर्चा सातत्यानं गेल्या काही दिवसांपासून सुरू आहेत. मध्यंतरी त्या चर्चेला खंड पडलेला होता, मात्र मधूनच मीडियामधून असं एखादं वाक्य येतं आणि त्यानंतर पुन्हा चर्चा सुरू होते. अशी चर्चा काल आदित्य thackeray यांच्या वक्तव्यानंतर युतीची पुन्हा एकदा सुरू झाली आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी मनसेचे प्रवक्ते Prakash Mahajan आपल्यासोबत आहेत. पुन्हा एकदा चर्चा आदित्य thackeray यांच्या वक्तव्यानंतर सुरू झाली आहे. मनसे कसं बघतं या वक्तव्याकडे?
मला वाटतं काल आदित्य ठाकरेंनी असं सांगितलं की युतीसाठी त्यांचा हिरवा कंदील आहे, पण मला वाटतं मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर उभं राहून तुम्ही हिरवा कंदील दाखवतास, ज्या इंजनला तुम्ही हिरवा कंदील दाखवता ते इंजन शिवतीर्थाच्या यार्डामध्ये उभा आहे. त्याच्यामुळं योग्य जागी जर तुम्ही गेलात तरच ते इंजन बाहेर पडू शकतं.
आदित्य ठाकरेने जावं आणि चर्चा करावी का ठाकरेंच्या कुणीही जावं आणि चर्चा करावी?
नाही, हे पहा, योग्य व्यक्तीच राजसाहेबांशी चर्चा करायला गेली पाहिजे. त्यांच्याकडून कुणी दुय्यम दर्जाचा नेता आला तर साहेब तुम्ही दुय्यम दर्जाचा एखादा आमचा नेता पाठवतील. पण खरंच जर युती करायची आहे तर आदित्य ठाकरेंनी पुढाकार घ्यावा, राज ठाकरेंना भेटावं, त्यांचं मत जाणून घ्यावं. आणि स्वतः आदित्य thackeray गेले तर त्याचं गांभीर्य दोन्ही बाजूला लक्षात येईल.
मागेही अशी चर्चा झाली, मनसेचे नेते मातोश्रीवरती गेले होते. आता तुम्ही असं म्हणतायत की मातोश्रीच्या नेत्यांनी पुन्हा शिवतीर्थावर यावं.
नाही, कसा आहे विषय की विश्वासार्हता तर कुठंतरी कुणीतरी दाखवली पाहिजे. मागच्या वेळेस आम्ही दाखवली जाऊन, यावेळेस तुम्ही या याच्याशी हे नाही आहे, पण एक त्याला एक कुठंतरी तुम्ही गंभीर आहात युती करण्याविषयी असं आम्हालाही वाटेल ना.
बरं. Prakash Mahajan यांनी देखील मागे म्हटलं होतं, मला आठवतंय की दोन भावांनी एकत्र यायची वेळ आलेली आहे, माझ्याशी बोलताना तुम्ही म्हटला होता. आता ती अधिक दृढ झाली आहे.
अशी एक आम धारणा मराठी तरुणात, मराठी माणसात आहे. आणि व्यवहारात 1 आणि 1 2 होतं, पण राजकारणात 1 आणि 1 11 सुद्धा होतं. चांगली गोष्ट होईल, दोन्ही भावाची ताकद, राजसाहेबाचं वक्तृत्व, आमचं संघटन, तिकडचं संघटन, हा प्रयोग व्हायला काय हरकत आहे. इतके प्रयोग झाले महाराष्ट्रात, हा एक प्रयोग व्हायला हरकत नाही. आणि हा प्रयोग करण्यासाठी आम्ही 2014 2017ला प्रयत्न केले होते, पण त्यावेळेस समोरून काही गांभीर्याने एवढं घेतलं नाही. आता समोर जर गांभीर्याने एवढं घेत असतील तर मला काय हरकत आहे त्यांनी पुढाकार घेतला तर. मी तर मागे म्हणलं की मीडियात बोलल्यापेक्षा आलात तुम्ही, ते नातंही आहे, त्याला अजून दृढता मिळेल.
असं आहे, तू तू मै मै म्हणत म्हणत दोन्ही ट्रेन प्लॅटफॉर्म सोडून.
नाही, तसा प्रकार लखनौमध्ये होतो, आपल्या इथे नाही होणार तसा. मी काय म्हणालो की जिकडं कधी तुम्ही पाहिलंच नाही आज तिकडं तर पाहिलंय. ज्या रस्त्यावर तुम्ही पाऊल ठेवणार नाहीत आज किमान तुमच्या मनात तर आले की त्या रस्त्यावर आपण पाऊल ठेवा, हे का कमी आहे का? हा सुद्धा एक फार मोठा बदलच आहे.
तुम्ही असतील किंवा बाळा नांदगावकर असतील, हे सगळ्यांनी प्रयत्न केले होते की ही युती व्हावी. आता पुन्हा संधी मिळाली तर?
हे पहा, परिस्थिती सगळ्या गोष्टी शिकवते. परिस्थिती तुम्हाला जवळ आहे आणि ते परिस्थिती तुम्हाला दूर नेते. आज जशी परिस्थिती असेल आणि दोन भावांनी एकत्र यावं ही जर परिस्थिती असेल आणि मराठी तरुणांची, असंख्य तरुणांची ही भावना असेल तर योगायोग जुळवून येईल ना, त्यात काय एवढं. आणि मला असा हा प्रयोग करायला काय हरकत आहे? शेवटी निर्णय राजसाहेब घेतील, पण मराठी माणसाच्या हितासाठी जर राजसाहेब आपला अहंकार, आपला वैयक्तिक राग लोभ विसरायला तयार आहेत तर समोरच्यानी एकदा जावं ना, काय होईल त्यात, तुमचं स्वागतच होईल.
ठीक आहे, धन्यवाद. हे होते Prakash Mahajan आणि त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की जी ट्रेन आहे ती शिवतीर्थावर लागली आहे, हिरवा कंदीलच दाखवायचा आहे तर आदित्य ठाकरेंनी शिवतीर्थावरती पोहोचावं, त्यांचं स्वागतच होईल. कॅमेरामन बाळासाहेब पाचवणेसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.